झोपडपट्टी हक्क संघर्ष समितीच्या वतीने विविध मागण्यांकरिता क्रांतीनगर भागातील विठ्ठल रुक्माई मंदिराच्या समोर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यातील या भागातील नागरिकांच्या विविध अडचणी, विविध मागण्यांकरिता हा रस्ता रोको या ठिकाणी करण्यात आला होता.
अरे यश कंस्ट्रक्शन मुर्दाबाद, अरे यश कंस्ट्रक्शन मुर्दाबाद, यश कंस्ट्रक्शन मुर्दाबाद. तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे रस्ते द्या, रस्ते द्या, क्रांतीनगरला रस्ते द्या. अरे रस्ते द्या, रस्ते द्या, अरे रस्ते द्या, रस्ते द्या. अरे यश कंस्ट्रक्शन मुर्दाबाद, अरे यश कंस्ट्रक्शन मुर्दाबाद.
क्रांतीनगर एकजुटीचा, क्रांतीनगर एकजुटीचा.
केज नगर पंचायतला असे विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी घरकुलाचे प्रश्न सुद्धा त्यांनी लवकरात लवकर सोडवावा. दुसरी गोष्ट, क्रांतीनगर येथील विठ्ठल रुक्माई मंदिर, महात्मा ज्योतिबा फुले सभागृह, हनुमान मंदिर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी, नियोजित बुद्धविहार जागी नोंदणी ठराव घेऊन नगरपंचायत अभिलेखात करण्यात यावी. गायरान सर्वे क्रमांक 100 मधील पाझर तलाव शेजारील अनधिकृत वीटभट्टी तात्काळ बंद करण्यात यावी. अल्पसंख्याक मुस्लिम समाजाकरिता स्मशानभूमीची साठी जागा उपलब्ध करून देण्यात याव्या. तरी वरील मागणी तात्काळ मंजूर करण्यात यावी. की बंधूंनो, आम्ही दलित इथं राहत आहोत, आम्ही मुसलमान इथं राहत आहोत, आम्ही अल्पसंख्याक इथं राहत आहोत, म्हणून आम्हाला तुम्हाला न्याय देऊ वाटत नाही का, असा माझा सवाल तुम्हाला आहे साहेब. जर तुम्ही खरोखर जर शासनाचे कर्मचारी असाल, जर खरोखर तुम्हाला आमच्याही प्रती काय मानसिकता असेल तर तुम्ही खरोखर साहेब आम्हाला तुम्ही न्याय देताल, कारण आम्हाला न्यायाची गरज आहे.
कोण आले ते?
साहेब.